नमस्ते मैत्रिणींनो, बेचाळीस साईजच्या मापाचे ब्लाऊज आहे. आता हे मी शिलाई करून दाखवत आहे. ब्लाऊज कटिंग पूर्ण झालेली आहे आणि आता शिलाई करताना पूर्ण व्हिडिओ आणि पूर्ण व्हिडिओ बघा ब्लाऊज रेडी होईपर्यंत आणि कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा, पूर्ण कटिंग झालेली आहे. अस्तर मी स्टिच करून घेतलेलं आहे. आता कटोरीचे टक्स आणि कटोरी आहे पावणे आठ इंचाची सेंटरला आणि खाली आहे पावणे नऊ. तर बेचाळीसच्या मापाची कटोरी असल्यामुळे कटोरीची साईज थोडी मोठी आहे. तर कटोरी टक्सला मी डबल शिलाई मारून घेतली आणि कटोरीचे दोन्ही पॉईंट एकसारखे भरले पाहिजे आणि त्याच्यानंतर कटोरी जोडून घ्यायची. कटोरीचे पॉईंट चेक करून घ्यायचे की दोन्ही पॉईंट एकसारखे आले पाहिजे, कमी जास्त झाले नाही पाहिजे. आणि दोन्ही साईडनं मी व्यवस्थित कटोरी लावून घेतली. कटोरी बिलकुल ताणू द्यायची नाही आहे, व्यवस्थित जोडायची कटोरी. आणि आता ही क्रॉसपट्टी जोडत आहे मी. क्रॉसपट्टी याच्यावर सरळ ठेवून द्यायची आणि उलटा भाग वरती ठेवायचा आणि अस्तरची पट्टी खालून ठेवायची. आणि अस्तर खालून ठेवले की मग ते बरोबर स सरळ येऊन जातात. तर क्रॉसपट्टीला डबल शिलाई द्यायची. दोन्ही साईडच्या क्रॉसपट्ट्या डबल शिलाई देऊन पक्की करायची. आणि नंतर मग आतमध्ये एक कपडा दुमडून घ्यायचा असा आणि परत एक अंडरग्राऊंड शिलाई मारायची, म्हणजे ही शिलाई मग आतमध्ये चालली जाते. आणि त्याच्यानंतर ही शिलाई पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर एक क्रॉसपट्टीवर खालच्या ला शिलाईला दाब दाब टीप द्यायची. आणि मी नंतर समोरून गळ्याला गोठ मारत आहे. तर जिथं गोल राऊंड आहे तिथं कट मारायचे छोटे छोटे आणि व्यवस्थित गोठ मारून घ्यायचा. आणि गोठही एकदम हळूहळू, कारण की तो गोठ व्यवस्थित आला पाहिजे. तर अशा पद्धतीनं माझे हे समोरचे दोन्ही पार्ट तयार झालेले. आणि आता पाठीमागची बाजू कटिंग केलेली तर ते मी ब्लाऊजच्या कपड्यावर टाचण्या लावून व्यवस्थित सेट करून घेतली. आणि नंतर मग आपण शिलाई मारून आणि शिल्लकचा राहिलेला कपडा कट करायचा. व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारताना कुठेही वळी पडली नाही पाहिजे, कुठेही आड्या पडल्या नाही पाहिजे. आणि नंतर मग शिल्लकचा कपडा कट करून पाठीमागून दोन टक्स मारून घ्यायचे. पाठीमागचे टक्स झाल्यानंतर मग गळ्याची गोटची पट्टी लावून घ्यायची आणि पट्टीसुद्धा व्यवस्थित लावायची. पट्टी थोडी पट्टीला थोडा ताण द्यायचा, त्यामुळे काय होतं गोठ व्यवस्थित बसतो. आणि जिथे जिथं गोल राऊंड येतात तिथं तिथं छोटे छोटे कट द्यायचे. आणि अशा पद्धतीनं गोठ पण माझा पूर्ण तयार झालेला आहे. आणि गोठ हळूहळू व्यवस्थित शिवत घ्यायचा.
आणि गोट जर व्यवस्थित घेतला तर मग तो उलटा पडत नाही आहे, गोट व्यवस्थित राहतो. ब्लाऊज अंगात घातल्यानंतर गोट एकदम व्यवस्थित राहतो. तर अशा पद्धतीने आता हे पूर्ण गोठ वगैरे लावून झालेलं आहे. आणि आता नंतर समोरचा जो पार्ट असतो तो बरोबर पाठीमागच्या भागाला बरोबर सेट करून घ्यायचा आणि दोन्हीचं अंतर समान ठेवून तिथं खून करायची, दोन्ही साईडला खून करायची. आणि जिथं खून केलेली आहे तिथूनच पाठीमागची पट्टी तुरपाईची पट्टी लावायला सुरुवात करायची. जिथं खून आहे तिथंच, आपण खून केलेली आहे तिथपर्यंतच, तिथूनच तुरपाईची पट्टी लावून घ्यायची. आणि नंतर एक परत शिलाई द्यायची आणि तुरपाईसाठी आपण कच्ची शिलाई त्याला मारून घ्यायची. आता ही कच्ची शिलाई नंतर तुरपाई केली की आपण ती प शिलाई उकलू शकतो. अशा पद्धतीने आता हे राय तयार झालेलं आहे. आणि पाठीमागचे दोन्ही पार्ट दोन्ही चेक करून घ्यायची, दोन्हीची उंची सारखीच भरली पाहिजे. जर कमी जास्त असेल, एक पॉईंट जरी क जास्त असेल तर तो कट करून टाकायचा. अशा पद्धतीने शोल्डर पट्ट्या जोडून घ्यायच्या आणि शोल्डर पट्ट्या चेक करून घ्यायच्या, खालीवर झाली नाही पाहिजे, दोन्ही सारखेच पाहिजे. किंचित एखादी कमी जास्त झाली तर ती बरोबर करून घ्यायची. अशा पद्धतीनं दोन्ही सारख्याच पाहिजे समोरच्या पट्ट्या शोल्डरजवळच्या, आपण जिथं कटोरी जोडतो तिथून. तर बघा आता हे पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता मी हुकायची पट्टी पण लगेच तयार करायची आणि हुकायची पट्टी दोन्ही समान भरल्या पाहिजे. आणि बाही जोडताना सेंटरपासून सुरुवात करायची, सेंटरपासून बाही जोडायची. त्याच्यामुळं काय होतं, बाहीची फिटिंग व्यवस्थित बसते. आणि नंतर सेंटरपासून सुरुवात केल्यावर परत दुसऱ्या बाजूनं सुरुवात करायची तशीच. दोन्ही बाह्या जोडताना सेंटरपासूनच सुरुवात करायची आणि बाहीला डबल शिलाई द्यायची. अशा पद्धतीनं बाहीसुद्धा रेडी झालेली आहे. तर आणि नंतर मग दोन्ही पार्ट परत पाठीमागचे समोरचे दोन्ही पार्ट चेक करून घ्यायचे, दोन्ही सारखेच भरले पाहिजे. दोन्हीकडचे परत चेक करायचे, दोन्ही सारखेच भरले पाहिजे. आणि दोन्ही सारखे भरले तेव्हा फिटिंग करायची मग. आणि त्या दोन्ही सारखे भरल्यावर मग फिटिंग करायला त्रास जात नाही. आणि फिटिंग करताना दंडघेराचा माप आणि इथं छातीला चौ छातीचा चौथा भाग आणि कमरचा चौथा भाग अशा पद्धतीनं फिटिंग करून घ्यायची. दोन्ही साईडला दंडघेराचा माप घ्यायचं आणि छातीचा चौथा भाग तिथं खून करून घ्यायची आणि नंतर फिटिंग करायची. आणि फिटिंग झाल्यानंतर प परत एकदा चेक करून घ्यायचं की आपलं छातीचा चौथा भाग बरोबर आहे की नाही. परत चेक करून घ्यायचं की बरोबर आहे छातीचा चौथा भाग. बरोबर भरला की नंतर डबल मग डबल जास्तीच्या पट्ट्या आणि कमरपट्टीसुद्धा मोजून घ्यायची की आपली बरोबर आहे का. तर आणि नंतर मग परत जास्तीच्या टिपा मारून घ्यायच्या. अशा पद्धतीनं मग जास्तीच्या टिपा मारायच्या. पूर्ण चेक केल्यानंतर फिटिंग बरोबर आहे हे चेक केल्यानंतर दोन्ही साईडला एक्स्ट्राच्या जास्तीच्या टिपा मारून घ्यायच्या. अशा पद्धतीनं माझं ब्लाऊज रेडी झालेलं आहे पूर्ण. आणि माझे असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.